झी मराठीवरील लागीर झालं जी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका होती. या मालिकेत बऱ्याचशा नवोदित कलाकारांना संधी मिळाली होती. या मालिकेतील सगळेच कलाकार हे घराघरात लोकप्रिय झाले. यातीलच एक अभिनेत्री होती, ती म्हणजे विद्या सावळे. विद्या सावळे यांनी लागीर झाली जी या मालिकेच्या रूपाने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेमध्ये विद्या सावळे यांनी नायकाच्या मामीचे पात्र साकारले होते. तर आता विद्या सावळे यांची मुलगीसुद्धा मराठी कलाविश्वात पदार्पण करत आहे. तर कलर्स मराठीवरील एका नावाजलेल्या सिरियलमध्ये विद्या सावळे यांची मुलगी झळकणार आहे. तर विद्या सावळे यांची मुलगी नेहा ही देखील आईच्या पावलावर पाऊल टाकत मराठी सृष्टीत दाखल झाली आहे. विद्या सावळे यांना नेहा आणि अंकिता अशा दोन जुळ्या मुली आहेत. तर यापैकी नेहाला आपल्याच मालिकेत अभिनयाची संधी मिळाल्यामुळे विद्या सावळे यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. तर नेहा शिंदे ही कलर्स मराठीवरील सिंधुताई माझी माई या मालिकेच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पदार्पण करत आहे. तर या मालिकेत चिंदी म्हणजे सिंधुताई सपकाळ यांची भूमिका अभिनेत्री शिवानी सोनार ही साकारते. तर अतुल आगलावे हे हरबाच्या भूमिकेत दिसत आहेत. या मालिकेत आता लवकरच एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर हे नवं पात्र आहे ती म्हणजे नेहा शिंदे. तर याच सिंधुताई माझी माई या मालिकेमध्ये विद्या सावळेसुद्धा महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहेत. दोघेही मायलेकी एकाच मालिकेत झळकल्यामुळे विद्या सावळे यांचा आनंद नक्कीच द्विगुणित झाला आहे. तर सिंधुताई माझी माई या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे? त्याचबरोबर नेहा शिंदे यांच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.